रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर putin यांचा भारत दौरा आणि त्याला मिळालेलं अभूतपूर्व स्वागत. राष्ट्राध्यक्ष putin आज भारतात दाखल होताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः विमानतळावर जाऊन त्यांचे स्वागत केले. प्रोटोकॉल मोडून केलेलं हे स्वागत दोन्ही देशांमधील मैत्री आणि विश्वासाचं प्रतीक मानलं जात आहे. यानंतर putin यांना राष्ट्रपती भवनात नेण्यात आलं. तिथे त्यांना औपचारिक स्वागत, गार्ड ऑफ ऑनर आणि भारतीय सैन्यदलांच्या तुकड्यांकडून सलामी देण्यात आली. दोन्ही देशांचे राष्ट्रगीत वाजल्यानंतर putin यांनी अभिवादन स्वीकारले. त्यानंतर पंतप्रधान मोदी आणि putin यांच्यात हैदराबाद हाऊसमध्ये महत्त्वपूर्ण चर्चा झाली. या बैठकीत संरक्षण, ऊर्जा, व्यापार, तंत्रज्ञान आणि आगामी सहकार्य या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली. मोदी यांनी भारत- रशिया मैत्री ही विश्वासावर आधारित असून भविष्यात ती अधिक मजबूत होईल असा विश्वास व्यक्त केला. putin यांनीही भारताच्या विकास प्रवासाचे कौतुक करत दोन्ही देशांची भागीदारी पुढील पातळीवर नेण्याची तयारी दर्शवली. चर्चेनंतर दोन्ही नेत्यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली. या परिषदेत दोन्ही देशांनी अधिक सहकार्य, परस्पर व्यापार वाढवणे आणि जागतिक घडामोडींमध्ये एकमेकांना साथ देण्याचा निर्धार व्यक्त केला.
आज भारत और रूस के 23वें शिखर सम्मेलन में राष्ट्रपति putin का स्वागत करते हुए मुझे बहुत खुशी हो रही है. उनकी यात्रा ऐसे समय हो रही है जब हमारे द्विपक्षीय संबंध कई ऐतिहासिक माइलस्टोन के दौर से गुजर रहे हैं. ठीक 25 वर्ष पहले राष्ट्रपति putin ने हमारी स्ट्रेटेजिक पार्टनरशिप की नींव रखी थी. 15 वर्ष पहले 2010 में हमारी साझेदारी को Special and Privileged Strategic Partnership का दर्जा मिला. पिछले 2.5 दशक से उन्होंने अपने नेतृत्व और दूरदृष्टि से इन संबंधों को निरंतर सींचा है. हर परिस्थिति में उनके नेतृत्व ने आपसी संबंधों को नई ऊंचाई दी है. भारत के प्रति इस गहरी मित्रता और अटूट प्रतिबद्धता के लिए मैं राष्ट्रपति putin का, मेरे मित्र का हृदय से आभार व्यक्त करता हूं.
putin यांचा हा भारत दौरा दोन्ही देशांच्या दीर्घकालीन संबंधांना नवी ऊर्जा देणारा आणि पुढील दशकातील सहकार्याचा मजबूत पाया घालणारा असा मानला जातो.